नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय, पॉईंट 11चा उर्वरित भाग ऐकूयात पुढील प्रमाणे. कायदे कानून सांगितलेल्या मुद्द्यापेक्षा अधिक महत्त्वाचा आणखी एक मुद्दा आहे. शूद्रासंबंधी अनेक प्रकारचे विरुद्ध स्वरूपाचे कायदे कानून धार्मिक ग्रंथात जे सांगितले आहेत त्याबद्दल सामान्य दर्जाच्या ब्राह्मण गृहस्थाला काय वाटत असावे? कायदे कानून करताना ग्रंथकारांनी असामान्य बुद्धिमत्ता दाखवली आहे. तसेच त्यावेळी त्यांची वृत्ती लज्जास्पद स्वरूपाची होती हे कोणीही कबूल करील. सामान्य दर्जाचा ब्राह्मण गृहस्थ ही वस्तुस्थिती मान्य करील काय? हे शूद्रासंबंधी धर्मग्रंथात जे विरुद्ध स्वरूपाचे कायदे कानून सांगितले आहेत त्यांची जंत्री सदर ब्राह्मणाकडे धरली तर त्याच्या मनात शूद्रासंबंधी कसलाही अनुकूल भाव उत्पन्न होणार नाही हे साहजिकच आहे. याचे पहिले कारण असे की सदर कायदे कानून प्राचीन काळापासून समाजात रूढ झाले आहेत व परंपरेने त्यांना समाजात कायमचे स्वरूप प्राप्त झाले आहे. म्हणून या बाबतीत ब्राह्मणांची नैतिक भावना पूर्णपणे नष्ट झाली आहे. त्यामुळे हे कायदे कानून नैतिक दृष्टीने बरे आहेत की वाईट आहेत, ते कोणी तयार केले, केव्हा व का केले, असल्या प्रकारचे प्रश्न त्यांच्या मनात कधीच उद्भवणार नाहीत. दुसरे कारण असे की शूद्रासंबंधी जे विरुद्ध स्वरूपाचे कायदे कानून धर्मग्रंथात सांगितले आहेत त्याबद्दलची जाणीव ज्या ब्राह्मणांना आहे ते असे म्हणतात की अशा स्वरूपाच्या कायदे कानूनबद्दल आपणाला विशेष काय वाटावे किंवा त्यात लाज बाळगण्यासारखे तर काय आहे? ब्राह्मणामधील ही मनोवृत्ती किती दांभिक आहे हे स्पष्ट करून दाखवणे जरूर आहे. स्वतःची अब्रू आणि सत्सत विवेक बुद्धी याची बाजू सावरून धरण्यासाठीच ब्राह्मण लोक वर सांगितलेली मनोवृत्ती दाखवतात. एरवी ती मनोवृत्ती कुचकामाची आहे, परंतु या मनोवृत्तीचा समाचार घेणे जरूर आहे. शूद्रांसंबंधी जे कायदे कानून अस्तित्वात आहेत तशा स्वरूपाचे कायदे कानून जगातील कोणत्याही भागात अस्तित्वात नाहीत हे स्पष्ट करून सांगणे अत्यंत जरूर आहे. हक्क आणि अपात्रता यांच्या बाबतीत ब्राह्मणांनी तयार केलेले कायदे कानून आणि जगातील देशात चालू असलेले कायदे कानून यांची तुलना करणे नाही. ब्राह्मणी कायदे कानून आणि रोमन कायदे कानून यांची तुलना केली तर वरील विधानाची सत्यता पटून येईल. रोमन कायदे कानूनच्या अन्वये कोणत्या वर्गाला हक्क प्रदर्शक अधिकार व कोणत्या वर्गाला अपात्रदर्शक अधिकार देण्यात आले होते त्याबद्दल प्रथमतः तुलनात्मक दृष्टीने विचार करूया. रोमन कायदेपंडितांनी मनुष्याचे 5 वर्ग केले होते. 1. अमीर उमराव आणि सामान्य लोक. 2. स्वतंत्र लोक व गुलाम लोक. 3. नागरिक उमराव आणि परदेशी लोक. 4. जन्मताच हक्क मिळवणारे लोक आणि जन्मानंतर काही मार्गांनी हक्क मिळवणारे लोक. आणि 5. ख्रिस्ती लोक व धर्महीन लोक.
रोमन कायद्याप्रमाणे पुढील लोकांना अधिकार देण्यात आले होते. 1. अमीर उमराव, 2. स्वतंत्र लोक, 3. नागरिक, 4. जन्मतः हक्क मिळवणारे लोक आणि 5. ख्रिस्ती लोक. रोमन कायदेकानूनप्रमाणे पुढील लोकांना अपात्रतादर्शक अधिकार देण्यात आले होते. 1. सामान्य लोक, 2. गुलाम लोक, 3. परदेशी लोक, 4. जन्मल्यानंतर काही मार्गांनी हक्क मिळवणारे लोक, 5. धर्महीन लोक. रोमन कायदे कानूनप्रमाणे जो स्वतंत्र नागरिक समजला जात होता त्याला नागरिक व राजकीय हक्क होते. नागरिक हक्कापासून विवाह आणि व्यापार करण्याचे हक्क मिळत असत. विवाह करण्याचे जे हक्क असत त्यामुळे नागरिक कायदेशीर विवाह करीत. असे विवाह केलेल्या नागरिकाला पितृत्वाचे अधिकार मिळत. मृत्यूपत्र न करता जो मेला अशा नातलगाची स्थावर जंगम मिळकत विवाहित नागरिकाला मिळत असे. रोमन कायद्याप्रमाणे व्यापार करण्याचे जे मार्ग होते ते सर्व नागरिकांना मोकळे होते. निवडणुकीत मतदान करणे आणि अधिकार गाजवण्याच्या जगाचा स्वीकार करणे असले हक्क रोमन नागरिकाला राजकीय हक्क म्हणून उपभोगता येत असत. गुलाम हा आपल्या धन्याची मालमत्ता म्हणून समजला जाई. त्याला कोणत्याही प्रकारचे हक्क उपभोगण्याची शक्यता नव्हती. स्वतंत्र माणूस व गुलाम यांच्या दर्जात जी तफावत आहे ती अतुलनीय आहे. परदेशी लोकांना नागरिकत्वाचे हक्क नव्हते, म्हणून त्यांना राजकीय किंवा नागरिक हक्क नव्हते. एखादा नागरिक एखाद्या परदेशी माणसाचा पालक असला तर त्या परदेशी माणसाला कायद्याची मदत व संरक्षण मिळू शकत असे. जन्मल्यानंतर काही मार्गांनी हक्क मिळणारे जे लोक असतात त्यांचा कोणीतरी पालक असतो. या वर्गात गुलाम, मुले, पत्नी, कोर्टाने धनकोच्या स्वाधीन केलेला ऋणको आणि भाडोत्री पैलवान म्हणजेच ग्लॅडिएटर यांचा समावेश होतो. या लोकांना स्वतंत्रपणे राहता येत नसे, दुसऱ्याची मालमत्ता मिळू शकत नसे व त्यांच्यावर कोणी अन्याय केला किंवा कोणी त्यांना इजा केली त्याबद्दल स्वतंत्रपणे त्यांना त्याची दाद लावून घेता येत असे. पहिल्यांदा रोमन लोक धर्महीन होते. धार्मिक भेदामुळे कोणाला कमी व कोणाला अधिक सामाजिक अधिकार व हक्क अस्तित्वात नव्हते. ख्रिस्ती धर्माचा रोमन लोकात प्रसार झाल्यानंतर धार्मिक भावनेच्या कसोटीवर सामाजिक अधिकार व हक्क वाटण्यात आले. जे ख्रिस्ती धर्म पाळू लागले त्यांना हे अधिकार व हक्क देण्यात आले. ख्रिस्ती बादशहांच्या कारकिर्दीत धर्महीन म्हणून जे बडे निरनिराळ्या पंथांचे लोक होते त्यातील लोकांवर आणि ज्यू लोकांवर अत्यंत त्रासदायक नियंत्रणे लादण्यात आली. त्यांना वारसा हक्क देण्यात आला नव्हता, तसेच त्यांना न्यायालयात साक्षीदार होऊ देत नसे. जे जुन्या मताचे आणि अत्यंत सोवळे ख्रिस्ती होते त्यांनाच सामाजिक हक्कांचा संपूर्णपणे उपभोग घेता येत असे. रोमन कायदे कानूनखाली जे अधिकार व हक्क देण्यात आले होते व अपात्रतादर्शक बंधने निरनिराळ्या लोकांवर लादण्यात आली होती त्याची थोडीशी माहिती वर दिली आहे. ती लक्षात घेऊन हिंदू लोक असे म्हणतील, की हिंदू धर्मग्रंथात जे अधिकार व हक्क तसेच अपात्रतादर्शक अधिकार सांगण्यात आले आहेत त्यांना जगातील इतर देशात जोड मिळते व रोमन लोकांचे उदाहरण लक्षात घेता हिंदूंचे वरील विधान खरे वाटू लागते. परंतु हिंदू धर्मग्रंथात सांगितलेली अपात्रतादर्शक बंधने रोमन कायद्याने सांगितलेल्या अपात्रतादर्शक बंधनांपेक्षा अधिक घोर निर्दय स्वरूपाचे आहेत हे हिंदूंना कबूल करावे लागेल. अपात्रतादर्शक बंधने लादणाऱ्या हिंदू धर्मग्रंथातील कायद्यांची उभारणी काही तत्वांवर केली आहे. या तत्वांची परस्परांशी तुलना केली तर हिंदू धर्मग्रंथातील उपरोक्त तत्वे अत्यंत हीन दर्जाचे आहे हे कोणाच्याही सहज लक्षात येईल. रोमन कायद्यान्वये जे पात्रतादर्शक हक्क व अपात्रतादर्शक बंधने सांगण्यात आली आहेत ती कोणत्या पायावर उभारलेली आहेत? रोमन कायद्याचा ज्याने वर अभ्यास केलेला आहे असा एखादा माणूस सांगू शकेल की पात्रतादर्शक हक्क व अपात्रतादर्शक बंधने यांचा पाया मनुष्याचा सामाजिक दर्जा आणि मनुष्याचा कायद्याच्या दृष्टीने असणारा नावलौकिक. रोमन कायद्यान्वये मनुष्याचा सामाजिक दर्जा स्वतंत्रता, नागरिकपणा आणि कुटुंब संबंध या तीन गोष्टींवर अवलंबून असे. स्वतंत्रता या वर्गात सामाजिक लोक येत, गुलाम येत नसत. स्वतंत्र माणूस जर रोमन नागरिक असेल तर त्याला सामाजिक दर्जाचे सर्व हक्क उपभोगता येत असत. हे हक्क ज्याला असत तो राजकीय किंवा सामाजिक दर्जाचे हक्क उपभोगू शकत असे. कुटुंबासंबंधी या वर्गात काही विशेष दर्जाची कुटुंबे असत. त्या कुटुंबातील लोकांना काही विशेष प्रकारचे हक्क असत. जो नागरिक या कुटुंबांपैकी असे त्याला या कुटुंबाचे सर्व हक्क उपभोगता येत असत. एखाद्या रोमन गृहस्थाचा सामाजिक दर्जा काही कारणामुळे कमी होत असे किंवा संपूर्ण नष्ट होत असे. त्याला जर युद्धात कैदी म्हणून पकडून नेले किंवा त्याच्यावर गुलामगिरी लादली गेली तर त्याचे स्वातंत्र्य, नागरिकत्व आणि कुटुंब बंधन हे संपूर्णपणे नष्ट होत असत. परंतु तो शत्रूच्या सुटकेतून सुटून परत आला तर त्याला त्याचे स्वातंत्र्य, नागरिकत्व, कुटुंब संबंध ही तिन्ही पुन्हा परत देण्यात येत असत.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.